महादेव मंदिर मांडवे ते ती श्री क्षेत्र निझर्णेश्वर एकदिवसीय पायी दिंडीचं हिंदू व मुस्लिम समाजाच्या वतीनं कोल्हार येथे स्वागत. मांडवे येथील महादेव मंदिर ते श्री क्षेत्र निझर्णेश्वर पायी दिंडीचं कोल्हार तालुका राहाता येथे स्वागत करून चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. दिंडीच्या स्वागतासाठी हिंदू समाजाबरोबरच मुस्लिम समाजानं पुढाकार घेतल्यानं वारकरी समाज भारावून गेला. मांडवे येथून निझर्णेश्वर येथे एक दिवसीय पायी दिंडी सोहळा कोल्हार येथे आला असता दिंडीच्या स्वागतासाठी हिंदू समाजाबरोबर मुस्लिम समाज उपस्थित होते. दिंडीतील प्रत्येक वारकऱ्यास गुलाब पुष्प देऊन रंभाजी बोरुडे यांनी स्वागत केलंय. दगडू बोरुडे, बाळासाहेब बोरुडे, काळूराम बोरुडे, अरुण बोरुडे, आप्पा पेटारे, रवी बोरुडे, डॉक्टर उद्धव काळोखे, बन्सी राक्षे, धोंडूभाऊ लोखंडे, भास्कर बोरुडे, गणेश औचित्ते, सलीमभाई अत्तार, भगवान ढोकणे, अशोकराव जोरवेकर, श्याम लोखंडे, नेहे पाटील, सुनील कृष्णाजी बोरुडे, बाळासाहेब दादा गायकवाड, विष्णू सुखदेव माळी, सुनील वसंतराव बोरुडे, जमदाडे, पंडित शेलार, साहेबराव शेलार, रवींद्र बोरुडे, अजय कदम, अनिल हिरानंदानी, संस्कार बोरुडे, पवन बोरुडे तसेच महिला व दोस्ती ग्रुपचे राजा मित्रमंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जालिंदर रोडे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी दिंडीतील भक्तांसाठी राजगिरा लाडू, साबुदाणा खिचडी व चहाचं वाटप करण्यात आलंय. गेल्या सहा वर्षांपासून पायी दिंडीचं स्वागत केलं जातं. त्यांना फराळ व चहा पानाची व्यवस्था केली जाते. सोहळ्यातील भाविकांसाठी फराळ व चहा पानाची व्यवस्था केल्याबद्दल दिंडीचे हरिभक्त परायण पैलवान शंकर मारुती चितळकर यांच्या हस्ते डॉक्टर काळोखे व धनंजय लोखंडे, बन्सी राक्षे, बाळासाहेब बोरुडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. दिंडीचे चालक बबन महाराज माळी यांचा महाराष्ट्रीय मानाचा फेटा बांधून बाळासाहेब बोरुडे यांनी स्वागत केलंय. फराळाच्या कार्यक्रमानंतर पायी दिंडी निझर्णेश्वरकडे मार्गस्थ झाली आहे. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
क्षेत्र निझर्णेश्वर हा दिंडी सोहळा आमच्या या कोल्हार नगरीमध्ये आलेला आहे. तरी आमच्या सर्व आयोजकांनी त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित झालेला आहे आणि या सर्व दिंडी सर्व भक्तांना आमच्या या आयोजक मंडळीच्या वतीनं फराळाचा आणि लाडूचा आणि चहाचा नाश्ता देण्यात आलेला आहे. खरं तर मी आयोजक मंडळाला धन्यवाद देतो. त्या आयोजक मंडळामध्ये सुनील कृष्णाजी बोरुडे, काळूराम सर आणि सन्मान्य अरुण बोरुडे आणि बाळासाहेब बोरुडे, बाळासाहेब गायकवाड, संतोष बोरुडे, श्याम लोखंडे, धनुभाऊ लोखंडे आणि विष्णू माळू, काळोखे डॉक्टर, हरिभक्तपरायण रंभाजी बोरुडे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील वसंतराव बोरुडे आणि सर्वचे सर्व दुकानदार यांनी हा सोहळा या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचा सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. या दिंडीचे चालक हरिभक्तपरायण शंकर महाराज चितळकर आणि हरिभक्तपरायण बबन महाराज माळी आणि आणि सर्व या दिंडीमध्ये सामील झालेले वारकरी मंडळ, मी या आयोजक मंडळाच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या सर्व कोल्हार भगवती ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि आपल्या या पुढील प्रवासाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. यानंतर आमचे बोरुडे सुनीलजी बोरुडे किंवा अरुणजी बोरुडे पुढचं आणि किंवा काळूराम बोरुडे यांनी पुढचं बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
कोल्हार भगव हॅलो कोल्हार
आवाज करा ना, बटन चालू कर ना.
हॅलो, आज कोल्हार भगवतीपूर या नगरीमध्ये श्री क्षेत्र मांडवे ते निझर्णेश्वर भव्य पायी दिंडी सोहळा कोल्हार या ठिकाणी प्रस्थापित होत असताना या भगवती देवीच्या पावनभूमीमध्ये त्यांचं आज या ठिकाणी सहर्ष स्वागत होत असताना या या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत मग त्यामध्ये आमचे स ज्येष्ठ रामबाजी बोरुडे असतील, दगडू काका बोरुडे असतील, माजी सरपंच नानासाहेब बोरुडे असतील, सुनील वसंतराव बोरुडे असतील, कृष्ण सुनील कृष्णजी बोरुडे असतील, धनंजय लोखंडे असतील, सलीमभाई शेख असतील, दिलीपराव बोरुडे असतील, बाळासाहेब बोरुडे, अरुणजी बोरुडे, संतोषजी बोरुडे आणि बाळासाहेब गायकवाड हे सर्वच या दिंडीचं स्वागत करत असताना सालाबादप्रमाणे येणारी दिंडी आणि त्यासाठी असणारा जो का अल्पोपहार आहे जो या ठिकाणी प्रदान झालेला आहे. कुठेतरी या तरुणांच्या मनामध्ये धार्मिक प्रवृत्ती संपन्न होत असताना, भावनिक प्रवृत्ती येत असताना एक सामाजिक कार्य आपल्या हातून व्हावं या दृष्टिकोनातून हे नेहमी सालाबादप्रमाणे या दिंडीला अल्पोपहार किंवा नाश्त्याचं नियोजन केलेलं असतं. खऱ्या अर्थाने या दिंडीचे जे आयोजक आहेत बबन महाराज माळी पिंपळगावकर आणि त्याचबरोबर आमचे जवळचे मित्र पैलवान हरिभक्त परायण शंकरराव महाराज चितळकर, मी यांना धन्यवाद देतो. धन्यवाद देत असताना त्यांचं जे योगदान आम्हाला धार्मिक ते मध्ये मिळत असतं त्याचा वेगळा आनंद या ठिकाणी आमच्या ज्या माता भगिनी आहेत, महिला वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, मध्यम मध्यम वर्ग आहे, या सर्वांना लाभत असतं. पुन्हा एकदा या ठिकाणी ही जी काही भव्य पायी दिंडी सोहळा मांडवे ते निझर्णेश्वर या दिंडीचं मी आमच्या आयोजकच्या वतीने मनापासून स्वागत करतो, आभारही मानतो आणि पुढच्या वर्षी पुन्हा येण्यासाठी आमची सर्व टीम आपणास आमंत्रित करत आहे आणि ती आपण स्वीकाराल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा या दिंडीमध्ये असणारे सिनियर वारकरी संप्रदायातले सर्व मंडळी, मग ते डॉक्टर असतील, माळे महाराज असतील, चितळकर महाराज असतील, वडितके असतील किंवा इतर सर्व महिला वर्ग, या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि आम्हाला जी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी आमच्या या मित्रमंडळाच्या वतीने या दिंडीचे जे आयोजक आहेत बबन महाराज माळी यांचा सत्कार आमच्यामधील ज्येष्ठ प्रमुख सन्माननीय श्री राक्षे भाऊसाहेब यांना विनंती करतो की महाराजांचा श्रीफळ देऊन सत्कार करावा.
आज या ठिकाणी मांडवे श्री क्षेत्र मांडवे पंचकृषी ते श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे पायी दिंडी सोहळा सालाबादप्रमाणे गेली पाच सहा वर्षापासून जातो. बबनराव माळी हब हरिभक्तपरायण बबनराव माळी हरिभक्तपरायण शंकरराव महाराज चितळकर यांच्या आधिपत्याखाली हा दिंडी सोहळा भव्य असा दिंडी सोहळा निझर्णेश्वर येथे जात असताना भगवती माता श्री क्षेत्र भगवतीपूर्ण माता देवी देवस्थानमध्ये जाऊन भजनी मंडळाने वारकऱ्यांनी दर्शन घेऊन परतत असताना बोर्डे परिवार यांच्या वतीने आम्हा दिंडी वारकऱ्यांना यथोचित असा अल्पोहार देण्यात आला. त्याबद्दल बोर्डे परिवारातर्फे बोर बोर बोरुडे परिवारांचे भजनी मंडळातर्फे आणि मांडवे ग्रामस्थातर्फे हार्दिक अभिनंदन. असं सालाबाद प्रमाणे असंच प्रेम राहू द्या एवढीच इच्छा प्रेम व्यक्त करून दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र मांडवे ते श्री क्षेत्र निझर्णेश्वर पायी दिंडी सोहळा गेल्या वर्ष पाचवं या दिवसापासून आपल्या इथून निघत आहे. हा दिंडी सोहळा एकमेव मर्यादित मांडवेपुरता नसून आपल्या सहागाव आणि प्रवरा परिसर या सर्वानुमते एकत्रित कुणीतरी समाज संघटित व्हावा अशी कल्पना मी आमचे मित्र आयोजक शंकरराव आणि बबनराव यांना मी कल्पना सुचवली. त्या पद्धतीनं आपण ताराबाद या ठिकाणी सुद्धा पायी दिंडी सोहळा नेत आहोत आणि त्याबरोबर त्यांची कल्पना अजूनही आपल्या परिसरातून आदिनाथाच्या दर्शनाला आपल्या प्रवरा परिसरातून भाविकांनी जवळ असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जातो, लांबून भाविक जातात दिंड्या प्रस्थान आणि एक आपल्या प्र प्रवरा परिसरातील जे सर्वसामान्य जनता आहे या जनतेला भगवान आदिनाथाचं दर्शन व्हावं यासाठी हा मोठा परिक्रम आम्ही राबवला आणि त्याला तुम्ही सर्व भाविकांची साथ या ठिकाणी आम्हाला वारकऱ्यांना देतात आणि यथोचित प्रेम दाखवतात. त्यामुळे आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तुमचे हार्दिक अभिनंदन करतो आणि जय हरी.
श्री क्षेत्र मांडवे ते श्री क्षेत्र निझर्णेश्वर या पायी दिंडी सोहळ्याचं सालाबाद प्रमाणे याही वर्षी समस्त बोरुडे पाटील परिवार, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळ आणि ग्रामस्थ यांनी सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवून आमच्या या दिंडी सोहळ्याचं अतिशय चांगल्या प्रकारे आदरातिथ्य केलेलं आहे. समस्त भजनी मंडळाच्या वतीनं आणि उपस्थित भाविकांच्या वतीनं मी या बोरुडे पाटील परिवारांना, त्यांच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या हातून यापुढे अशीच अन्नदानाची सेवा घडत राहो आणि ही सेवा घडण्यासाठी परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य द्यावं हीच भगवती मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.